नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत खटावच्या ओपनच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आलेली आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिरसवडीची रायफलसुद्धा दाखल झाली आहे बघा या खटावच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊजी, काय म्हणताय, आज रायफल आणले?
आणलाय.
बरेच दिवसानंतर ओपनचं मैदान आहे, काय सांगाल?
बरा झालाय आता चांगला.
व्यवस्थित आहे. आज कोणासोबत आहे काय?
वजीर.
कुठलं?
कडेपूर.
कडेपूरचं वजीर. बरं बरं. पहिल्यांदा जोडी पळते का पळाली आहे?
पळाली की सोनेरा केसरीला.
बरं बरं, चालतंय दादा. शुभेच्छा दादा. गाव कोणतं तुमचं?
विरवडे.
विरवडे.
कृष्ण शेठ भोईर, मुंबई.
बरं, नाव काय हिचं?
12.
12. असं कसं नाव ठेवलंय, वेगळंच नाव?
ही 12 12 वाजता आणला म्हणून 12 नाव ठेवलं.
बरं बरं. आज कोणासोबत आहे?
आज पुणेवाल्यांच्या बरोबर.
चालतंय. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कुणाला आणलंय, कसं काय?
चंद्रला आणलंय.
कुणासोबत पळणार आहे काय?
आज 78 पक्षावाल्या.
बरं बरं. आज बरेच दिवसानं ओपनचं मैदान आहे.
हो.
काय उत्सुकता आहे आज काय?
आता काय फलटणचं कॅन्सल झालं.
हा.
आणि तेच नंतर परत इकडं सगळ्याच गाड्या आल्या.
बऱ्याचशा गाड्या आल्यात, जवळपास 75 गट होणार. सगळ्याच गाड्या आल्या. मैदान फाटी वगैरे बघितली का, कशी आहे?
ठीक आहे, चाललोय बघायला.
बरं, आत्ताच आलाय काय?
हो, आत्ता.
चालतंय, चला. नमस्कार भाऊ. नमस्कार. गाव कोणतं तुमचं?
कोळेवाडी.
कोळेवाडी, तालुका जिल्हा?
तालुका कराड, जिल्हा सातारा.
बरं बरं. कोणती बैल आणलेत आज?
आपण हा पवन आणलाय आज, 2772 पवन शेठ.
मित्रांनो, पवन आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय?
हा साहित्यान.
सायतान. कसं पळणार आहे नियोजन काय आज?
नियोजन हा 5 नंबर तास, 5 नंबर गटात पळणार आहे, 7 नंबर गटात.
कुणासोबत आहे?
हा आणि मावळ मुळशीचा लक्ष आहे.
बरं बरं. चांगला पायरा आहे आज. आणि पलीकडचं?
पलीकडचा सैतान आहे.
हां.
पायरा अजून नाही.
चालतंय, चला सोबत. नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
मुळशी.
मुळशी. लांबून आलाय. कोणता बैल आणलाय आज, कसं काय?
लक्ष या.
मित्रांनो, मावळ मुळशीचा लक्ष पण आलाय बघा या खटावच्या मैदानामध्ये. चल मित्रांनो, सिकंदर 81 81 पण दाखल झालाय बघा या खटावच्या मैदानात. मित्रांनो, बरेच दिवसानंतर आज आपला सर्वांचा लाडका मासाळचा चिक्या मैदानात दिसलेला आहे बघा आणि आज खटावच्या मैदानामध्ये आलेला आहे तो. कर दादा.
नमस्कार.
आज बरेच दिवसांनी चिक्या आणलाय.
आणलाय आज.
आहे का व्यवस्थित तब्येत? बर बर. आता फेरे वगैरे दिले होते का नाही का पावसामुळे? नाहीच.
नाही बैलांच्या.
फेरे नाही, डायरेक्ट मैदानच फक्त बस बस. आज कोणासोबत आहे काय?
आयला आकून पायरा केला.
बर बर बर. कसं वाटतंय मैदान वगैरे? चांगलं आहे ना? चला दादा. मित्रांनो, मावळ मुळशीची अणमान शान आणि संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा दाखल झाला बघा या खटावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, फुरसुंगीचा दुश्मन पण दाखल झालाय बघा खटावच्या मैदानात. गुंडाभाऊ पवार नांदवळ यांचा बटक्या पण आलेला आहे बघा या खटावच्या मैदानात. करता गाव कोणतं तुमचं? काय? शिर्डीवरून आलाय. कोणता बैल आणलाय आज? काय चेअरमन. हा गंगा का? आणि पलीकडचं बिल्ला.
बोला ना.
कोणती बैल आणलेत आज काय?
हे काय गंगा चेअरमन.
बर.
बिल्ला.
लांबून आलाय आज?
शिर्डीवरून आलो.
शिर्डीवरून आलाय. पहिल्यांदाच आलं का या भागात कसं काय?
नाही, येत असतो कंटिन्यू इकडे येत असतो.
तीन फेऱ्याला पडलाय बैल.
हा.
चालतंय, कर दादा. आज कुणाला आणलंय कसं काय?
आज बटनला आणलंय, माणिकला आणलंय.
बर. मित्रांनो, बटन आलाय बघा कनेरखेडचा. आणि माणिकला कुठं बांधले? आणि माणिक सुद्धा आलेला आहे बघा या खटावच्या मैदानात. आज दोघांचं कसं काय नियोजन काय?
आज घरच्याच गाड्या आहे.
घरची गाडी पळणार, बटन आणि माणिक पळणार आहे का?
नाही नाही, बटन आणि दुश्मन आहे फुरसुंगीचा आणि माणिकन माळशिरसचा आहे, बाबा केला पायरा.
मग? बर. कसं वाटतंय मैदान काय?
एक नंबर आहे माहिती.
चांगलं आहे ना पळायला वगैरे?
हो, एक नंबर.
आणि तुमच्याच भागातलं मैदान म्हणून.
हो, आमच्याच भागातला आहे माहिती.
चालतंय, चला. मित्रांनो, नेरलेचा रायफल पण आलेला आहे बघा खटावच्या मैदानात. खोडशीचा सोन्या सुद्धा दाखल झाला बघा या खटावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, वेलदारवाडीकरांचा मळ्या सुद्धा दाखल झाला बघा या खटावच्या मैदानात. मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी द्वारलीचा हरण्या सुद्धा दाखल झालाय बघा या खटावच्या मैदानात. नमस्कार मामा, काय म्हणताय आज?
नमस्कार.
बरेच दिवसानं ओपनचं मैदान आहे, आज हरण्याला आणलंय.
हो ना, पावसाच्या सावटामुळे सर्व मैदानं थांबून राहिलेली होती.
बर.
आज हरण्या खटावच्या या मैदानाला सज्ज झालेला आहे.
तुमच्या इकडे पण भरपूर पाऊस सुरू आहे मुंबईला.
भरपूरच, त्याच्यामुळं मला त्याला हरण्याला घेऊन पण जाता येत नाही.
बर.
त्याच्यामुळे मी इथं नानाबाशी साताऱ्यात ठेवलेला आहे त्याला.
बर बर. आता फेरे वगैरे चालू होते का आता, का नाहीच आता सध्या गाडी?
फेरा आता समजा आपण मागच्या वेळेला जो इथं पलवला बैल आपला मालशिरसला, हिंदकेसरी पोल्याला, तिथं 3 नंबरचा मानकरी पलाला, त्यावेळेस 3 राऊंड जे झाले त्या ह्याच्यातच तिथे हे केलं.
बर बर. त्यानंतर हेच मैदान.
हो, त्याच्यानंतर समजा आता डायरेक्ट आज घेऊन आलो.
आज कोणासोबत पळणार आहे कसं?
आज पिस्टन आहे 22-11.
पिस्टन 22-11. यापूर्वी पाहिले का जोडी?
कधी पलवली नाही, पण इच्छा होती दोघांची पलवण्याची, पण आज तो योग घडून आला.
हा. बर. चालतंय, चल. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुझं?
बारामतीला.
बारामती लाठी. कोणता बैल आणलाय काय?
बॉम्ब.
मित्रांनो, शर्यत अड्डा चॅनलचा बॉम्ब पण आलेला आहे बघा समीर दादांचं. आणि आज कुणासोबत नियोजन आहे कसं काय?
ते विजू मधन्यांकडे नियोजन.
बरं बरं, चालतंय. मित्रांनो, पिस्टन 22-11 सुद्धा दाखल झाला आहे बघा या खटावच्या मैदानामध्ये. आणि जुने मालक ते जे आहेत, नवीन मालक पण आहेत. आज पायरा जोरात केला आज हरणे. यापूर्वी पाहिले का पहिल्यांदाच पळते? पहिल्यांदाच पळते. चला दादा. सुबर्ण संभाजीनगर एक्सप्रेस लखन सुद्धा दाखल झाला बघा या खटावच्या मैदानात. नमस्कार भाऊ, काय म्हणताय आज लखनला आणले बरेच दिवसानंतर, आता आहे का तब्येत व्यवस्थित?
हो, तब्येत
बरं बरं बरं. कसं वाटतंय, फाटी वगैरे दाखवून आलं का नाही? चांगले आहेत ना? आणि आज कुणासोबत नियोजन आहे काय?
नियोजन अर्जुन बरोबर.
अर्जुन सोबत आहे. तुमच्या भागात पळालेली आहे ना जोडी ते, म्हणजे बिनजोडला मला वाटते तीन फेऱ्याच्या मैदानात पहिल्यांदाच पळते ही.
नाही नाही, 2-3 मैदान झाले.
मग 2-3 मैदानात पडले. फलटणला ही देवाबाई होता. बरं बरं, चालतंय, चला शुभेच्छा.
मित्रांनो, पांगरी दहिवडीचा देवा सुद्धा दाखल झालाय बघा या खटावच्या मैदानात आणि फलटण मैदानामध्ये लखन आणि देवाने एक नंबर केलेला बघा. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन आलेला आहे आणि सोन्या सुद्धा दाखल झाला बघा या खटावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, कडगुंचा पेढा सुद्धा दाखल झाला बघा या खटावच्या मैदानात. तर बाई, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. मिल्ट्री शिंगे.
मिलिटरी अपशिंगे. कोणती बैल आणली आज काय?
राहुल एक आणला.
मित्रांनो, मिलिटरी अपशिंगेचा राहुले आलेला आहे बघा या खटावच्या मैदानामध्ये. लयच धावत आहे आज.
काय 8 दिवसात काढला.
हा? बर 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 आज कोणासोबत आहे काय?
आज सासवडच्या सोन्याबरोबर.
चालतंय, चांगला पायरा आहे आज. चल मित्रांनो, PSI Palve साहेबांचा नंद्या सुद्धा दाखल झाला बघा या खटावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, MM नानांचा राजा सुद्धा आलेला आहे बघा या खटावच्या मैदानामध्ये. उतरवतील आता खाली त्याला. मित्रांनो, सासवडचा सोन्या सुद्धा दाखल झाला बघा या खटावच्या मैदानात. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
आमचं रायगाव.
रायगाव. कोणता बैल आणलाय आज काय?
सोन्या आणलाय वासरू.
मित्रांनो, रायगावचं सोन्या आलाय बघा या खटावच्या मैदानामध्ये. एकटंच आणलंय का?
हा, नाही, पहिलीकडे आहे.
बर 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 त्याचं नाव काय? गुड्डे. कुठला आहे ह्यो?
तो तिकडचं.
सोनगाव.
सोनगाव.
सोनगाव. आज कसं काय नियोजन दोघांचं काय?
दोघंच पळणार आज.
दोघंच. चालतंय, चाल. गाव कोणतं तुझं?
देवाची.
कोणता बैल आणलाय आज काय?
चंदर.
चंदर. मित्रांनो, देवाची उरलीचा चंदर आलाय बघा. आज कोणासोबत पळणार आहे काय माहित नाही का नियोजन? चालतंय. मित्रांनो, विटाकरांचा जीवा पण आलेला आहे बघा या खटावच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत आहे का? पुसेगावच्या नांदेसोबत. किती वेळ गटात आहेत आता काय?
नाही अजून माहित.
बर बर. लॉट सिस्टीम बरी झाली का? का आधी काढते ते चांगलं झाले ना?
लवकर मैदान उरकते.
आणि मला नाही, मला वाटते संपूर्ण मैदान भरलेलं दिसते. एवढ्या लवकर बैलगाडी मालक येत होते का आधी?
नाही नाही.
नाही ना.
आता मैदान बी लवकर उरकते.
हा.
सगळं व्यवस्थित.
व्यवस्थित चाललंय. फायनल उजेडत होते मेन.
फायनल महत्वाचं उजेड सगळी लवकर लवकर घेऊन जात.
चालतंय चालतं. रागचा बुलेट पण आलाय मित्रांनो या खटावच्या मैदानामध्ये. आणि हे नाव छब्या का? राग तालुका कुठलं?
तालुका पुरंदर.
पुरंदरचं. पुण्याचं. लय पाऊस आहे पुण्याकडे तुमच्याकडे.
पाऊस भरपूर आहे.
जोरात काम. चालतंय. चल भाऊ, गाव कोणतं तुझं?
विजोरी.
तिजोरी.
विजोरी.
विजोरी. तालुका, जिल्हा?
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बर बर. कोणती बैल आणलेत आज?
हे बादल आहे.
मित्रांनो, बादल आलाय बघा. आणि पलीकडचं अर्जुन का? कुठे कुठे राहिलेत ही बैल काय?
ते अर्जुन राहिलाय कुठल्या म्हटलं माळशिरसमध्ये.
बर. आज पहिल्यांदा झालंय का या भागात?
या मैदानात पहिल्यांदा झाला.
तीन फेऱ्याला पहिल्यांदाच पळवतोय का पळवलंय आपण?
पाच मैदान झाले.
बर बर, चालतंय चालतंय. गावचा बादल सुद्धा आलेला आहे बघा या खटावच्या मैदानामध्ये. नमस्कार बाई, काय म्हणताय, पैलवान बरं आहे का आमचे? आहे ना. कधी काढताय मैदानात काय?
आता 2-4 दिवसात दिसत.
हा, काय उद्या प्लॅनिंग आहे का काय आदतला पळवायचं? नाही ना.
2-4 दिवसात काढीन झालं आता.
आज कोणासोबत आहे बादल काय?
हे शिराळचा मुळा मुलगा.
बर बर बर. कशा पद्धतीने काळजी घेतो? एक प्रकारे म्हणजे लय बेकार वाटत होतं, एवढा पळतोय बैल म्हटल्यावर आणि
ते अचानक काय संकट येणार की थोडी, त्याला काय अचानक जरा लांगडा
हा? लय पीक फॉर्मला होता त्यावेळेस मला वाटते.
पळत होता आणि अचानक लांगडायचं लागला.
100%. चालतंय दादा, चला. कर भाऊ, गाव कोणतं तुझं?
मुळशी.
मुळशी. कोणती बैल आणले आज?
विराट आणि राणा.
मित्रांनो, मुळशीचा विराट आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय? राणा. सेम ह्याच्या महिब्यासारखा दिसतोय बघा. आज कुणासोबत आहे काय?
आज रुद्र.
कुठलं?
विराट रुद्र संघ आहे, प्रशांत ड्रायव्हर.
बर बर बर. आणि ह्याचं नियोजन?
संग्राम.
चालतंय दादा. मित्रांनो, नेवरीचा वजीर 916 पण दाखल झाला बघा या खटावच्या मैदानात. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा दाखल झाला बघा या खटावच्या मैदानामध्ये. काय म्हणताय, आज वजीरला आणले?
ही नवीन खरेदी आता आमच्या.
बर बर बर. मित्रांनो, वजीर आलाय बघा. कुठून घेतली काय कधी?
हे नगर शनी शिंगणापूरच्या इथं एक मित्र आहे आपला छोटा ड्रायव्हर म्हणून, त्याच्याकडनं घेतले.
बर बर. आज कोणासोबत नियोजन ह्याचं काय?
ही भुया पैलवानांचा भारत आहे.
बर, चांगला पायरा आहे आज.
हो.
पहिल्यांदाच म्हणजे तुमच्याकडे आल्यापासून पहिलेच मैदान.
मैदान आहे.
चालतंय दादा, चल. शिरवळचा संगम सुद्धा दाखल झाला बघा या खटावच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय, आज कुणासोबत आहे काय संग्राम? एक का का कुठलं? वाकेश्वरचं एक. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच? पहिल्यांदाच पाहिले. चालतंय दादा. मित्रांनो, फुदेवाडीचा तेजा पण दाखल झाला बघा या खटावच्या मैदानामध्ये. आणि ह्याचं नाव काय? फुदेवाडीचंच काय? बरं बरं. दादा नमस्कार, काय म्हणताय, आज दोघांचं नियोजन कसं काय तेजाचं?
दोघांचं नियोजन आज वेगवेगळं पैर आहे.
तेजा कुणासोबत आहे काय?
ते आता बघू, शेट याच आहे अजून शेट केलाय
बरं बरं. किती वेळ गटात आहे काय?
आता बघू, 29 मध्ये आहे.
बरं.
गाडी.
शुभेच्छा दादा.